तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांसाठी असलेली बावन्न कोटीच्या मंजूर जलजीवन योजनेला कोणताही व कसलाही अडथळा नसणारा या योजनेला संबंधित अधिकारी व मक्तेदार यांच्या दुर्लक्षपणामुळे योजना बरगळली असून मक्तेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी व उर्वरित योजनेची कामे तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत त्वरित पूर्ण व्हावी अशी मागणी दोन्ही गावातील ग्रामस्थातून जोर धरू लागली आहे. या आशयाचे निवेदन माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी तारदाळ ग्रामपंचायत सरपंच सौ पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी यांना दिले. तारदाळ व खोतवाडी गावातील अंदाजे पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर बनला असून बावन्न कोटी रुपये इतकी मोठी रक्कम खर्च करून देखील गेल्या उन्हाळ्यामध्ये दोन्ही गावांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळाले नाही. तसेच सदरच्या योजनेचा पाईपलाईन खुदाईसाठी दोन्ही गावातील संपूर्ण रस्ते उकरले असून नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अपुऱ्या व बंद स्थितीत असणाऱ्या आणि काही ठिकाणी खोदायक अवस्थेत असणाऱ्या कामांची सुरुवात त्वरित करून नागरिकांना यांच्या हक्काचे स्वच्छ व मुबलक पाणी मिळावे यासाठी मागील आठ महिन्यांपासून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी, प्रांताधिकारी व संबंधित विभाग यांच्याकडे अनेक वेळा तक्रार व विनंती अर्ज देखील केले आहेत. परंतु अद्याप या विषयाबद्दल कोणताही ठोस निर्णय किंवा संबंधितांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. याच अनुषंगाने संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांच्यावर कारवाई व्हावी, तसेच तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सदर योजनेची कामे पूर्ण न झाल्यास एकतीस जुलै रोजी पासून तारदाळ ग्रामपंचायती समोर बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत, अशा आशयाचे निवेदन विनोद कोराणे यांनी दिले आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.